नमस्कार, मी सचिन शिंदे, महाराष्ट्र लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसाच्या विश्रांतीनंतर, काही तांत्रिक अडचणीनंतर maharashtra live one पुन्हा तुमच्यासाठी सज्ज झालंय एक नवीन मुलाखत घेऊन. maval तालुक्यातील ज्येष्ठ नेतृत्व, भाजपचं ज्येष्ठ नेतृत्व, ते भाजपचे प्रभारी भास्करराव म्हाळस्कर आपल्यासोबत आहेत. गेल्या अनेक दिवसापासून असं समजलं जात आहे, तालुक्यात चर्चा केली जाते की भास्करराव म्हाळस्कर निवडणुकीच्या पराभवानंतर पक्षामध्ये नाराज आहेत. आपण याच विषयावर आणि अनेक प्रश्न घेऊन त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. साहेब, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र लाईव्ह मध्ये. काय सांगसाल, पराभवा पूर्वीचे भास्करराव म्हाळस्कर, पराभवानंतरचे भास्करराव म्हाळस्कर?
नाही, मी नाराज हा शब्द मला योग्य वाटत नाही, परंतु काही वेळेला जीवनामध्ये आत्मपरीक्षण करणं हा देखील एक त्याच्यातून मिळालेला मला संदेश आहे. कारण शिक्षण हे आयुष्याच्या शेवटच्या टोकापर्यंत घ्यायचं असतं आणि आयुष्यभर विद्यार्थी म्हणून राहिला की ह्या बऱ्याच गोष्टीचा आपल्याला आपला अंतर्मुख होऊन काही गोष्टीचा विषय आणि त्याचं आत्मसात काय केलं पाहिजे, चुका जीवनामध्ये ज्या होणाऱ्या आहेत त्या दुरुस्त कशा केल्या पाहिजेत, तर हा एक त्याच्यातून संदेश भेटतो. तर मी नाराज वगैरे असा काही भाग नाही आहे.
नाही, त्या निवडणुकीच्या नंतर तुम्ही पक्षात काम करण्याचं कमी झालंय किंवा जनसंपर्क कमी झालाय, त्यामुळे तुम्ही नाराज आहे अशी चर्चा बाहेर आहे.
नाही ना, माझ्याकडे देखील आज एखाद्या म्हणजे प्रदेश कार्यालयासारखे रोजची कार्यकर्त्यांची ये जा, उठबस, चर्चासत्र ह्या सर्व गोष्टी पूर्ण चालू आहेत.
ज्या ज्या तालुक्यामध्ये, ज्या विभागाला म्हणजे वडगावला भाजपचा बालेकिल्ला म्हणून समजलं जातं, त्याच्यामध्ये भाजपच्या ज्येष्ठ नेत्याचा पराभव होणं याच्या मागची कारणं काय असू शकतात?
आता काय होतं, निवडणूक मुळात ही प्रक्रिया जी आहे ही लोकशाहीपेक्षाही गुणवत्तेपेक्षाही अर्थकारणाकडे झुकलेली हे आपल्याला मान्य करावं लागेल. आणि मग कळत न कळत वडगावच्या निवडणुकीचा अपयश ह्याला अर्थकारणाची जी काही एक मोठी जोड भेटली, तर त्यामुळं कार्यकर्ता किंवा काय कुणावर म्हणजे राग रोष करण्यापेक्षा बरं झालेल्या आजची वडगावची वाढ, वडगाव हे ग्रामीणमध्ये मोडलं जात होतं, परंतु आता एक नवनगर पंचायत ज्या वेळेला येते ते एक निमनागरी म्हणजे शहरी आणि ग्रामीणचा मध्य केंद्र बिंदू म्हणून वडगाव आज आहे, तालुक्याचं ठिकाण आहे. आणि वडगाव आजच्या Talegaon एम I D सीमुळं वडगाव हा रहदारी पट्टा म्हणजे राहणाऱ्यांची संख्या जास्त वाढलेली आहे. आणि मग ह्या ज्या पाच वर्षामध्ये नवीन जो काही मतदार, नवीन राहणारा जो माणूस आला आहे, तर याच्याशी जो काही जो भाग आहे, कारण त्याची गावाशी नातं असणाऱ्या त्या गावातल्या लोकांशी नातं जमायला जरा वेळ लागतो, तोही कारणीभूत आहे. आणि इथे एक अर्थकारणाच्या समीकरणाची जोड त्यामध्ये.
पण साहेब, मुळात मुद्दा असा आहे की तुम्ही म्हणता की अर्थकारणामुळे माझा पराभव झाला, पण आणि नवीन जो काय मतदार आला त्याच्यामुळे ते गणित बसलं नाही असं तुमचं मत आहे. पण ग्राम त्या आधीची जी ग्रामपंचायत होती त्यावरती भाजपची सत्ता होती, तेव्हाही तुमचेच ग्राम काय बोलतो सदस्य जे होते ते निवडून आले होते.
मग तुमच्या निवडणुकीत असं काय झालं? तुमच्या निवडणुकीत नक्की असं काय घडलं की त्याला तुम म्हणजे भाजपला किंवा तुम्हालाच पराभवाला सामोरे जावं लागलं?
नाही नाही, पराभवाला सामोरं जाता एकतर आमचा तो कालखंड कमी पडला. दुसरी गोष्ट मुळात ती निवडणूक अशा भर पावसात की ज्याला एक पावसाचा जी काही सुरुवात म्हणतात की मुसळधार पावसामध्ये झालेली निवडणूक आहे. मतदाराची टक्के वाढली, परंतु जनसंपर्काच्या दृष्टिकोनातून एक घरोघरी जाण्याला तो कार्यकर्ता आणि सर्व जरा कमी पडले.
नाही, पण साहेब मुळात असं आहे की तुम्ही म्हणता की जनसंपर्क तुमचा कमी पडला किंवा तेव्हा प्रचार कमी पडला, पण भास्करराव म्हाळस्कर हा चेहरा जनतेसाठी नवीन नव्हता, वडगावकरांसाठी नवीन नाही आहे. त्यामुळे त्यांना स्पेशल जाऊन दारोदारी प्रचार करायची गरज येणं याची जास्त आवश्यकता होती असं काही नाही. जर नवीन चेहरा असता तर आपण ते समजू शकलो असतो. मग अशा वेळी काय घडलं नेमकं?
ह्यामध्ये थोडंसं आमच्या कार्यकर्त्यांमधला एकजुटीचा अभाव देखील ह्यामध्ये आहे, नाही म्हणता येणार नाही. आणि दुसरी गोष्ट, नवीन मतदार जो नवीन रा राहणारा जो आलेला आहे, कारण आज वडगावला बऱ्याच अंशी सोसायट्या तयार झालेल्या आहेत आजूबाजूला, आणि ह्या सोसायट्यांमध्ये पोहोचायला म्हणजे नुकताच अजून जे बांधकाम चालू आहेत, काही राहायला आलेत, पूर्ण सोसायट्यामध्ये सगळेच लोकं नाहीत, परंतु जे काही राहायला आलेले जे लोकं आहेत तर त्यांच्याशी नवीन जो परिचयाचा भाग आहे. भास्कर म्हाळसकर जरी प्रॉपर स्थानिक किंवा गावात लढवणारे सगळे जवळजवळ स्थानिक लोकं होते, आणि ह्या स्थानिक लोकांमध्ये नवीन जो काही मतदार आहे
नाही, तुमच्या तुमच्या ताल तुमच्या पक्षातील जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांनी असा आरोप केला होता की पक्षातील काही कार्यकर्त्यांनी पक्षाचं काम न केल्यामुळे आप्पांना पराभव स्वीकारावा लागला.
नाही. दुसरी गोष्ट काय होतं की नवीन पक्षात प्रवेश करणारा जो भाग असतो वडगावमध्ये, नाही म्हटलं तरी स्थानिक निवडणूक जी असते ही राजकीय जे काही चिन्हापेक्षाही व्यक्तिगत संबंध हाही फार महत्त्वाचा असतो. आणि इथं राहणाऱ्या प्रॉपर घरंदाज राजकीय घराण्यातील ज्या वेळेला उमेदवार उभे राहतात, नातेगोते सर्वांचे बरोबरच आहेत, आणि मग त्यावेळेला व्यक्तीकडे देखील पाहिलं जातं. आणि थोडंसं नाही म्हटलं तरी आमची त्या कालखंडात नवीन पक्षप्रवेश माणसं घेणं, नवीनांना लगेच नेमकं किती आपण त्यांना स्थानापन्न करून विश्वास टाकायचा, तर हा देखील भाग त्या अपयशाला कारणीभूत ठरलेला आहे. कारण ती जी दोलायमान स्थिती त्यावेळेला होत असते.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. निवडणुकीच्या ऐन तोंडावरती पंढरीनाथ ढोरेंना तुमच्या पक्षामध्ये प्रवेश दिला होता, त्याच्या मागची कारणं काय होती नक्की, त्यांना का प्रवेश दिला होता?
नाही, आता पंढरीनाथ ढोरे हे देखील राजकारणाचं वलय असणारं एक मोठं घर आहे गावातलं, आणि आजही तो युवक पंढरी जो भिलारी पंढरी ढोरे जो आहे तो एक चांगला होतकरू तरुण युवक आहे की राजकारणामध्ये पुढं भविष्यामध्ये एक चांगला नेता नेतृत्व समाजाचं करतो. आणि मुळात घरातले संस्कार देखील जे आहेत, जसे माझ्याही घरामध्ये आहेत तसे त्याही घरामध्ये, आणि हे तुल्यबळ घरांमधला ज्या वेळेला एकोपा करायचा असतो त्यावेळी ती पहिली माणसं जोडली गेली पाहिजे एकमेकांना, तो घरं जोडलं गेलं पाहिजे. का होतं मग ते निवडणुकीच्या ऐन टायमिंगमध्ये समाजामध्ये किंवा गावामध्ये एक दोलायमान स्थिती होती, नेमका हा का तो, तो का हा, कारण संबंध गावातले रा कारण संबंध गावातले रा
नाही, पण पंढर पंढरीनाथ ढोरेंना तुम्ही जेव्हा भाजपमध्ये घेतलं निवडणुकीच्या ऐन तोंडावरती घेतलं होतं, मग त्यांना असं काय आश्वासन दिलं होतं तुम्ही?
नाही, आश्वासन हा जो भाग आहे हा न देता यदा कदाचित आजच्या तरुण युवकांची जी गडबड होती ना, पटकन सर्व काही पाहिजे, हाही एक त्यामध्ये भाग प्रामुख्याने धरला पाहिजे हिशोबाला. कारण जर थोडंसं काम करणं किंवा आपण आल्यानंतर, आणि दुसरी गोष्ट बाजूची गायडन्स करणारी मंडळी देखील
पंढरीनाथ ढोरेंचा प्रवेश करणं हेच भाजपचं मोठं गणित चुकलं होतं त्या निवडणुकीत.
ह्या निवडणुकीला पंढरी ढोरे यांचा प्रवेश हा भाजपला पोषकच ठरला असता, याबद्दल मुळीच वाद नाही. परंतु एक नेतृत्वात उतरत्यावेळी लगेच झटपट जे गोष्टी आहेत ना, ते थोडासा कालखंड तो रोळायला पाहिजे होता. असणाऱ्या भाजपच्या जुन्या नव्या कार्यकर्त्यांमध्ये सर्व एकत्रित येणं आणि मग त्या पद्धतीने ते वाटचाल करणं योग्य होतं. परंतु आल्याबरोबर आपण ज्यावेळेला लगेच उभं राहू किंवा तिकिटाला उभे राहण्याची मागणी करणं किंवा उभं राहणं हे कोणत्याही पक्षामध्ये आपण ते पाहतोय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे चित्र. महाराष्ट्रामध्ये
नाही, पण त्या-, त्यांनी जो प-, प्रवेश केला होता तो उमेदवारीसाठीच केला असणार ना, कारण निवडणुकीच्या तोंडावर जर ते तुमच्या, अ, पक्षात येतात.
नाही ना, असं भाग नाही ना. ज्या प्रवेशाच्या वेळेला मी तिथं स्वतः आहे आणि मलाही आनंद झाला ज्या वेळेला पंढरीसारखा एक तरुण उद्याचा एक कर्तृत्ववान कार्यकर्ता ज्या वेळेला येतो तो मलाही आनंद झाला होता घेण्यामध्ये. परंतु नंतर पंढरीने का अट्टाहास धरला हे गणित जरा माझ्यापासून म्हणजे गुप्त म्हणावं लागेल ते, कारण हा अट्टाहास धरायला नकोच होता. कारण माझ्या आयुष्यामध्ये मी केलेलं कामकाज, आज माझं असणारं वयोमान, पंढरीचं असणारं वयोमान, कारण उद्याचा जो कालखंड आहे त्याच्याकरता शुभसंकेताचंच काम होतं. माझ्या विजयामध्ये त्याचं फुलणारं नेतृत्व हे तालुक्यामध्ये एक प्रभावी नेतृत्व म्हणून तयार होणार होतं.
अगदी बरोबर.
तर हा जो भाग आहे कुठं दोलायमान स्थिती पंढरीच्या बाबतीत झाली हे मला न उलगडणारं कोण आहे.
नाही, पण मुळात, अ, अ, प्रश्न असा आहे की पंढरीनाथ ढोरे जरी तुमच्या पक्षात आले तरी त्यांना त्यांचा हट्टास उमेदवारीचा असू द्यात, पण तुमचे जे नेतृत्व आहे, तुमच्या तालुक्यातलं नेतृत्व आहे, ते पंढरीनाथ ढोरेंना थांबवायला कुठं अपयशी झालं तेव्हा?
नाही, काही वेळेला काय होतं की आजचा युवक एखाद्या गोष्टीचा तो ध्येयवादी आहे का कसं आहे, परंतु आज जे काही झटपट काही गोष्टी करण्याच्या जर तयारीत असेल तर तो तो ऐकण्याच्याही पलीकडे जातो.
अगदी बरोबर.
तर एकदा कधी ती पण स्थिती, कारण ज्या वेळेला मी आमच्या तालुका जे काही श्रेष्ठींना हे गोष्ट विचारली तर त्यावेळेला आपण काय असा शब्द वगैरे दिलेला नव्हता.
बरं.
मग ही घाई करण्याची जी काही वेळ कशी काय आली हे म्हणजे जरा प्रश्नचिन्ह आहे एवढं नक्कीच.
नाही, मग मुळात तुम्हाला असं म्हणायचं की माझा पराभव जो झाला तो पंढरीनाथ ढोरे जो उमेदवार उभा होता त्याच्यामुळे झाला, आमच्या कार्यकर्त्यांनी काम केलं.
ना काम कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे. भाजप असणारं मतदानही योग्य आहे आणि असणाऱ्या गावच्या काही असणाऱ्या घर घराण्याचं जे काही पॉकेट असतं त्यांना मानणारे, कारण आमची ही सर्व घरं गावातली कारभारी घरं म्हणून ओळखली जातात. म्हणजे जुनी परंपरा, त्याच्यामागे इतिहास आहे, चांगुलपणा आहे, समाजकार्याचं असणारं संपूर्ण भान त्या कुटुंबांना आहे. तर ह्याच्यामुळं मग पक्षापेक्षाही काही वेळा ती जवळीकतेचा जो भाग असतो तोही त्यामध्ये.
सध्या तालुक्यामध्ये भाजपचं ज्या प्रकारे राजकारण चालू आहे, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीसाठी किंवा इतर नगरपालिका किंवा आपल्या नगर परिषद आहे त्याच्यासाठी, त्या सगळ्या ऑल ओव्हर राजकारणावरती तुम्ही खुश आहात?
हा एकंदरीत जो भाग आहे, कारण तालुक्यामध्ये नाही म्हटलं तरी आज बाळा बेगडेसारखं एक तरुण नेतृत्व तालुक्याला भेटलेलं आहे. विशेष म्हणजे आज त्या नेतृत्वाकडं एक गुण सर्वगुण संपन्नता जी म्हणतो ती पूर्ण आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये बहुजनांचं एक फार मोठं पश्चिम महाराष्ट्राचं नेतृत्व म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतोय. तर आज त्यांनी ज्या हसतमुखानं, ज्या आनंदानं ह्या तालुक्यामधला जो कामकाजाचा भाग आणि एक तरुणाईला ताकद देण्याचं जे काम केले, तर त्यामुळं ह्या कामावर खुश होण्यासारखं खुश होण्यासारखं
भाजपचे हेच जे तरुण चेहरे पुढे येतात आहेत ते कुठेतरी ज्येष्ठांना झाकून टाकतात आहे किंवा ज्येष्ठांचा विचार केला जात नाही, ज्येष्ठांना पक्षामध्ये विचारलं जात नाही, असे अनेक ज्येष्ठांच्या तक्रारी होतात आहे. यात किती तथ्य?
नाही. तथ्य म्हणण्यापेक्षा काय होतं, काळानुसार आजचा जो बदल आहे हा बदल देखील ज्येष्ठांनी स्वीकारला पाहिजे. कारण माझ्यासारखं सुद्धा एक ज्येष्ठ कार्यकर्ता अपयशानंतर देखील हे ज्या वेळेला मी माझ्या अंतर्मनातलं जे काही विचार बोलतोय, कारण मुळात दोरी किती जळली तरी पीळ बाकी जागेवर राहतो, कारण त्या विचारामध्ये फरक पडत नाही. तर ह्या मावळ तालुक्यातल्या भारतीय जनता पार्टीचं एक वैशिष्ट्य असे की संघ जनसंघाच्या विचारधारणेतून आणि कल्पनेतून ही माणसं तयार झालेली आहेत. थोडंसं नाराज असणं, नाराज असणं म्हणजे कुठेतरी मत व्यक्त करणं म्हणजे नाराज नसतो तो, कुठंतरी त्या युवकाला त्याचा असणारा चुकीचा एखादा कोणती गोष्ट असेल तर ती दुरुस्त करण्याची संधी त्यातून त्याला प्राप्त होते. त्यामुळं हा नाराजीचा भाग म्हणता येणार नाही. असेल माझ्यासारखे मी काही काही चुका स्पष्ट बोलतो समोर जे काय असं नसेल ते, तर ते काही नाराज हा भाग नसतो, त्याच्यातून त्या दुरुस्ती व्हाव्यात. आणि आज एवढा मोठा जे काही जे स्वप्नातसुद्धा नव्हतं की आमच्या विचाराची सत्ता दिल्लीपर्यंत पोहोचेल, तर ह्याचा एक आनंद फार मोठा आहे ना.
भाजप एक असा पक्ष आहे ज्याच्यामध्ये सहसा पक्षांतर्गत जे काही वाद असतात ते बाहेर येत नाही, ते पक्षातच मिटवले जातात. पण मागच्या दहा वर्षापासून, पाच वर्षापासून भाजपमध्ये असे काही कुरघोडी चालू आहेत की त्या आता गटातटात विभागल्या गेल्यात.
नाही, आता हा कसा असतो की बघणाऱ्याचा दृष्टिकोन कसा त्याच्यावरती अवलंबून आहे. कारण भाजपमध्ये गटबाजी हा भाग नाही आहे. असणारा तरुण युवक इच्छा प्राप्त करणं, इच्छा प्रगट करणं, कारण आज वेगवेगळ्या संस्थेमध्ये देखील प्रत्येक कार्यकर्ता काम करतोय. म्हणजे माझी देखील सुरुवात एका पतित पावन संघटनेसारख्या संघटनेतून झाली. आजही तालुक्यामध्ये वेगवेगळ्या संस्था ज्या काही कार्यरत आहेत तर त्या संस्थेच्या मार्फत समाजोपयोगी आणि समाज परिवर्तनाचं काम करणं ह्याला गटबाजी म्हणणं नाही म्हणत. म्हणजे काँग्रेसमध्ये आणि भाजपमध्ये हा फरक आहे. काँग्रेसमध्ये झाले तर व्यक्तिगत ते प्रत्येकाची एक प्रकारची टोळी तयार झालेली आहेत, त्याला मानणारी जी माणसं आहेत. भाजपकडे ही विचारांची फळी आहे. तर हा जो भाजपमधला फरक आहे, आज भाजपचा कार्यकर्ता उंच म्हणजे वरचं स्वप्न बघणं हे काही चूक नाही. घर मोठं झालं की घरामध्ये तितका तो जो काही भाग असतो तो, तर त्याचा अपेक्षा व्यक्त करणं, समाजापुढं प्रत्यक्षात कृतीने पुढं येणं, तर आज समाज उपयोगी जे कामाची रचना चालू आहे तर त्याला गटबाजी नाही म्हणता येणार.
ना ह्यापूर्वी जो वडगावची आपण नगरपालिकेच्या पूर्वी पण वारिंगेंचा पराभव झाला होता जिल्हा परिषदेमध्ये, तेव्हाही वारिंगेंनी असं सांगितलं होतं की माझ्या विरोधात पक्षातलेच जे नेते आहेत ते काम करतात आणि त्यामुळे पराभव झाला होता, आणि तसंच भास्कररावांच्या बाबतीत झालंय.
नाही, आता हा जो भाग आहे, आता कसं असतं की प्रत्येकाची विचारधारणी कल्पना प्रत्येकाची, कारण वृक्ष झाड एक असतं, वर्णन प्रत्येकजण वेगवेगळं करतो. कोणाला त्या झाडाची पानं आवडतात, कोण म्हणतो मुळ्या चांगल्या आहे, कोण म्हणतो फांदी चांगली आहे, तर कोण कशा नजरेने बघतो त्याच्यावर अवलंबून आहे. परंतु एक नक्कीच की ह्या पराभवाचं जे काम किंवा जे काही गोष्टी आहेत आणि त्यावेळेला त्या प्रसंगानुरूप असणाऱ्या त्या रागाचं समोर वाटावर येणं हे काही वावगं नाही, कारण त्यांच्या पद्धतीने कारण त्यांच्या पद्धतीने
आप्पा थेट प्रश्न विचारतो, आप्पा पराभवानंतर शांत बसणारा माणूस नाही.
बरोबर आहे.
दोन हजार एकोणीसला विधानसभेची तयारी करणार?
अगदी मला अगदी अगदी मला त्या समाज एखाद्या निवडणुकीचं अपयश गावापुढच्या मर्यादेत म्हणजे अपयश नाही आहे, मनाने अंतःकरणातून हरला की मग तो हरला, ही हार म्हणतच नाही मी.
आप्पा निवडणूक लढणार?
ही जीवनामध्ये मिळालेली एक पुन्हा एकदा संधी आहे की आपल्या चुका कुठं दुरुस्त्या काय केल्या पाहिजेत.
आप्पा जर तरवर आपण बोलूया, जर आत्ता सध्या तरी भाजपमध्ये असं दिसतंय की दोन उमेदवार तर तयार आहेत विधानसभेसाठी, एकानी जल्लोष म्हणजे संगीताचा कार्यक्रम ठेवला होता तर एक पारायणामध्ये, ह्या दोघांच्या मार्गावरती आप्पा नेमका वाहन चालक कोणाचा होणार?
बरोबर. नाही, आता वाहन चालक म्हणण्यापेक्षा ह्या सर्व गोष्टीचं जर नीट निरीक्षण केलं तर दोघांमधलं एकाच रुळावर ट्रॅक येतो, कारण एका बाजूला जलदपूर्ण एका बाजूला, कारण जो भारतीय जनता पार्टी प्रभू रामचंद्र मग अध्यात्माला सांप्रदायिकतेला मानणार आहे, तर एकानं सांप्रदायिकतेचा कार्यक्रम ज्यावेळी ठेवला किंवा एका बाजूला जल्लोष म्हणून जो कार्यक्रम ठेवला, तर हा जो भाग आहे तर ह्या दोन्हीमधला आंतरभाग म्हणजे अंतर्मुख होऊन जर निरीक्षण केलं तर दोन्हींचा मार्ग एकच आहे.
नाही नाही मार्ग नाही, मला असं म्हणायचं आहे की एकीकडं संगीत आहे आणि एकीकडं पारायण आहे, आप्पा कोणासोबत असतील?
संगीताशिवाय पारायण आणि पारायणाशिवाय संगीत होऊ शकत नाही.
नाही, पण मार्ग तर एकच करायचा, रस्ता तर एकालाच आहे.
मा हा एकालाच येत आणि तो ती एकजूट करण्यात आणि एकजूट होईल ही भारतीय जनता पार्टीची आलेली परंपरा आहे, कारण ती एकजूट होऊ शकते.
आप्पा जो पक्षाचा उमेदवार असतील त्याच्यासोबतच असतील.
अगदी बरोबर की कमळ हा आमचा पक्ष आहे, भारतीय जनता पार्टी कमळाला जो मानणार आहे आणि भारतीय जनता पार्टीचे वैशिष्ट्य आहे, अनेक जण मागच्या वेळेसुद्धा विधानसभेला एकूण सोळा उमेदवार रिंगणामध्ये होते, परंतु पंधराही उमेदवारांनी अगदी मनापासून कुठंही विद्रोह न करता त्या पूर्ण पक्षाच्या एकजुटीमध्ये सामील झालेत आणि त्यामुळं पंधरा हजाराचं लिडिंग आम्ही तीस हजारावर पोचलो. हे अगदी ब दुसऱ्या निवडणुकीला जे काही सामोरं जाता येईल त्याही वेळेला वाटलं होतं की नेमकं भाजपमध्ये गटतट किंवा असा भाग नाही आहे. आता ही परिस्थिती ही काही वेगळी आहे किंवा असा काही भाग नाही, कारण एका झेंड्याखाली काम करणारा कार्यकर्ता आहे. दुसरी गोष्ट, हा कार्यकर्ता मुळात घरातून संस्कारित असणारा कार्यकर्ता आहे.
म्हणजे आता तुम्ही ज्यांचा नामोल्लेख करणार त्यामध्ये मग सुनील शेळके असोत, आज रवींद्रप्पा भेगडे असोत, बाळा भेगडे असोत किंवा करणारा जो कार्यकर्ता आहे हा आज ते जे समाजामध्ये परिवर्तनाचा वेगवेगळ्या आपल्या संस्थेच्या मार्फत काम करतात ना, हे समाज उपयोगी काम आहे.
आप्पा, तालुक्याच्या विकासासाठी तुम्हाला काय वाटतं, कोणी निवडणूक लढवा?
नाही, निवडणूक कुणी लढवावी त्यापेक्षा आज हा जो भाग आहे, कारण भारतीय जनता पार्टीमध्ये एक तत्त्व ठरलेलं आहे, कारण इथे एक कोर्ट कमिटी असते आणि ह्या कमिटीमध्ये तो अंतिम निर्णय जो घेतला जातो त्या निर्णय तो सर्वांना म्हणजे सर्वजण मान्य करतात, हे भारतीय जनता पार्टीचं वैशिष्ट्य आहे. तर त्यामुळं कोण एक व्यक्ती किंवा काही जो भाग आहे, कारण कमळ हा आमचा उमेदवार असतो आणि कमळाची मान्यता प्राप्त करून आज कुठंतरी एखाद्याचं नाव करून दुसऱ्याला कुठंतरी कमी लेखणं, कारण सगळे तुल्यबळ आहेत, एकमेकांचे समर्थक आहेत. वरचा जरी भाग असा दिसत असला कार्यक्रमात तर ते अंतःकरणातून बाकी सगळे एकमेकांशी जॉईंट आहेत, म्हणजे त्याच्यात असा फेरफार वेगळा प्रकार नाही आहे.
आप्पा, तालुक्यामध्ये तुमच्या शब्दाला एक वेगळं वजन आहे. भाजपमध्येच नाही तर इतर पक्षातले नेते असू देत किंवा तालुक्यामध्ये ऑल ओव्हर तुमच्या एका शब्दाला एक वेगळंच वजन असतं. पंचायत समितीचा कारभार कसा चालू आहे? पंचायत समितीमध्ये जे इतर सदस्य आहेत त्यांना संधी कधी भेटणार आहे किंवा त्यांना संधी का भेटत नाही? कार्यकाल संपायची वेळ आली आहे.
नाही, आता संधी हा भाग नसतो, मुळात ते त्या असणाऱ्या संसदेमध्ये पोचलं हीच त्यांची फार मोठी संधी आहे, कारण समाज मान्यतेने त्या संसदेत पोचले. मुळात पोचलेले जे आहेत ते सर्व जवळजवळ नवतरुण आहेत, मग ते भाजपचे असो, राष्ट्रवादीचे असोत, महिला असोत, महिलांना देखील चांगली संधी आहेत.
अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तर ती संधी हा जो भाग आहे ती समाजाने वगैरे दिलेली आहेत. आणि आज तिथं मला म्हणजे अभिमान वाटतो सांगायला की असणारे सर्व सदस्य इतके एकजुटीने ना की ते वाटतच नाही कोणत्या पक्षाचे आहेत, इतके एकत्रित गुणागोविंदाने ते आज त्या पंचायत समितीमध्ये कार्यरत आहेत. अगदी प्रवासाला जाताळीसुद्धा बाहेरमध्ये कोल्हापूरला जाऊ
नाही, मी उपसभापती आणि सभापती या पदाविषयी बोलतो.
नाही, आता सभापती आणि उपसभापती आज तशी ती भारतीय जनता पार्टीची गोडजोडी आहे. असणारा त्यांच्याकडचा तो नॉर्मल त्यांचा हसतमुख स्वभाव, आमचे गुलाबराव असो, शांताराम बाप्पा असो, आणि एक हाडाचे कार्यकर्ते की ज्यांचं बालपण घरातून जे काही आहे बालकडू, तेच मुळात सामाजिक बंधनातलं सामाजिक प्रक्रियेमधलं आहे. तर त्यामुळे ते जडणघडणीमधले जे कार्यकर्ते आहेत.
मला तेच म्हणायचं आहे की भाजपमध्ये दुसऱ्याला संधी का भेटत नाही किंवा दुसऱ्यावर जो अन्याय होतोय तो का दिसत नाही?
नाही दु नाही दुसऱ्याला म्हणजे कुणाला
पण जे सदस्य आहेत आता इच्छुक सदस्य आहेत ना त्यांची,
नाही नाही इच्छुक सदस्य ती जी भाजपची आमची जी रचना आहे हा सर्वजण अडीच अडीच वर्षाचा कालखंड आहे.
आता तुमचा दीड वर्षाचा काल, दीड वर्षाचा की अडीच वर्षाचा कालखंड ठरवून घेतला होता सभापतीसाठी आणि उपसभापतीसाठी, तो कार्यकाल संपल्यानंतरही त्यांची पदं खाली केली गेली,
बरोबर बरोबर. नाही नाही तो जो भाग आहे ती प्रक्रिया आमची बैठकी चालू आहे, तो निर्णय तुम्हाला झालेला दिसेल, कारण ह्याचा देतावेळीच बरोबर आहे.
कारण तोही एक तालुक्यात चर्चेचा विषय आहे.
त्यावरती का
नाही, चर्चा होत असते बरं, काही वेळेला काही गोष्टी काही घटनेनंतर जरा पुढं पुढं मागं होतं थोडंफार, कोणतेही राजीनामा घेताळी देताळी, परंतु भाजपमध्ये तो प्रश्न नाही आहे. कारण ते तुम्ही जे म्हणता त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लवकरच भेटेल.
आप्पा, तुम्ही म्हणताय की सुनील शेळके असोत, रवी भेगडे असोत किंवा हे जे कार्यकर्ते आहेत ते पक्षाचंच काम करतात आहे, पक्षाचेच कार्यक्रम राबवतात आहे, पण तालुक्यामध्ये गेल्या वर्षभरात जेवढे काय सुनील शेळकेंच्या नेतृत्वाखाली मोठे कार्यक्रम झालेत त्यात पक्षाचं नेतृत्व कुठे दिसले नाही किंवा कुठल्याही कार्यक्रमाला आमदार बाळा भेगडेंनी हजेरी लावली नाही, मग त्या कार्यक्रमाला आपण पक्षाचे कार्यक्रम कसं म्हणायचं?
नाही, आता आता भाग लक्षात घ्या की सुनील जो कार्यक्रम करतो ते पक्षाला ग्राह्य धरूनच करतो, हे बाकी मी ठामपणे सांगतो. त्याचं कारण आज कैलासवासी गोमी गोपीनाथराव मुंडे यांच्या नावाने त्यांनी प्रतिष्ठान सुरू करून तो कार्यक्रम चालू आहे. आता त्या ठिकाणी तुमचं म्हणणं आहे की पक्ष नेतृत्व का हजर नाही. आता यदा कदाचित होणाऱ्या कार्यक्रमाला या बाबतीत आत्ता असणारे आमच्या आमदार बाळा भेगडे यांचाही विरोध नाही आहे. रवी भेगडे देखील आज एक सामुदायिक विवाह किंवा रामायणासारखा कार्यक्रम जर ठेवला आहे तर त्या मधल्या काळात वगैरे ते भेट देऊन आले. ते यदा कदाचित तुमच्या ज्या वेळेला माईकवरला प्रत्यक्ष समाजापुढल्या कार्यक्रमाला दिसले नसेल असा भाग, परंतु ह्या तालुक्यात जाताळी सभापती असो, जिल्हा परिषद सदस्य असो, बाकीच्या तालुक्यातले मुळात असणाऱ्या दोघांच्या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे असणारी सर्व फादरवाडी ज्याला म्हणतो ते युवा हे सगळ्यांची हजेरी सगळेजण असतात ना उपस्थित.
शिवशक्ती भीमशक्तीसारखा मोठा कार्यक्रम मावळामध्ये झाला, त्याही कार्यक्रमाला आमदार साहेब कुठे दिसले नाही. तेव्हा मंत्री येऊन गेले पण आमदार साहेब नव्हते. आत्ता सुनील शेळकेंचे म्हणजे पूर्ण वर्षभरात जे काही कार्यक्रमाचे रूपरेषा, तुम्ही त्या कार्यक्रमाला भाजपचे कार्यक्रम म्हणून बघताय, मग भाजपचे पदाधिकारी त्या कार्यक्रमामध्ये हेरागिरीने का नसतात?
नाही, या जागी आता मी तुमचं कालचा जो आमच्या सुनील शेळकेंचा कार्यक्रम चालू आहे तर इथं त्यांनी होऊन कुठेतरी एक काम लागल्यामुळं गणेशजी भेगडे जे किंवा माझ्या मलाही सांगितलं की आप्पा त्या कार्यक्रमाला तुम्ही तिथं भेट देऊन या किंवा जो भाग आहे किंवा काही कालाने. आता ते जाणं येणं किंवा भाग आहे ना तो असा गैरसमज करून घेण्याचं काही कारण नाही, कारण ते काही जो भाग आहे मुद्दाम येत नाही किंवा गेले नाहीत. परंतु आज आम्ही जे कार्यरत जे काही आहेत सगळेजण हे सगळ्यांच्या उपस्थित आहेत आणि तिथं सकारात्मक दृष्टिकोन ठेवून तो कार्यक्रम पार पाडला जातो आहे.
असं आता नगरपालिकेच्या पराभवानंतर बाहेर अशी मोठी चर्चा चालू आहे की दोन हजार एकोणीसला विधानसभेच्या ऐन निवडणुकीच्या तोंडावर आप्पा भाजप सोडून जाणार आहेत, किती तथ्य आहे?
नाही, भाजप हा माझा अंतिम श्वास आहे, त्यामुळं भाजप सोडून जाणं यदा कदाचित म्हणजे मी तर असं काही गप्प बसून किंवा जो भाग आहे, कारण आज जर ज्या भाजपचं आज जगामधला सर्वात मोठा पक्ष म्हणून ज्या भाजपचं की वाटतही नव्हतं हा पक्ष एवढा जनमानसामध्ये रुजल म्हणून, म्हणजे माझ्यासारखी एखादी व्यक्ती निवडणुकीत हरणं, पराजय होणं वगैरे ते हे पराजय नाहीच ह्या.
हा जो विजय जो आहे तो फार मोठा आहे, आनंदमय. तो आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत स्मरणात राहील आणि त्या आनंदावर मी बागडत राहीन, एवढा मोठा तो आनंद आहे.
पण एक मात्र हे खरं आहे की तालुक्यात ही चर्चा मात्र खरी आहे की तुमचं आणि नेतृत्वाचं सध्या काही पटत नाही, यात तथ्य आहे.
नाही, नेतृत्व तर पटत नाही असं भाग जो आहे, आता काही तुम्ही कुठून माहिती घेता मला माहीत नाही, परंतु असं काही नाही आहे ते. आता तो नेतृत्व जे काय असतं, आज जरी वडगावातलं नगरपंचायत अपयश असेल, आज म्हणजे तसं पाहिलं तर वडगाव ही त्रिशंकू झालेली नगरपालिका आहे आजची नगरपंचायत, परंतु त्याचे असणाऱ्या संपूर्ण निर्णय प्रक्रिया जर माझ्यासारख्या असेल तर मी विजयीच आहे ना.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आज जी काही वडगावची नगरपंचायतीमधला सगळा जो का जो भाग आहे तो इतक्या गुण्यागोविंदाने एकत्रित आणण्याचं काम आणि त्याचं केंद्रबिंदू म्हणून निर्णय प्रक्रिया जर माझ्याकडे आहे तर मी अपयशी म्हणूच शकत नाही आणि नाहीच आहे.
तर हे होते भाजपचे ज्येष्ठ नेते भास्करराव म्हाळस्कर. वडगाव नगरपंचायतमध्ये झालेल्या पराभवात आपण खचून गेलो नसून त्यातून ऊर्जा घेऊन दोन हजार एकोणीसची विधानसभेची निवडणूक आपण लढवणार असल्याचं आप्पांनी बोलून दाखवलंय. आत्ता आप्पांसारख्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या रिंगणात थेट उडी घेतल्याने भाजपमध्ये निवडणूक लढवण्यासाठी भाजपच्या इच्छुक उमेदवारांनी जी कंबर कसली थेट त्यांनाच आप्पांनी आता आव्हान दिलंय. आप्पा आता दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यामुळे भाजपमध्ये वातावरण गरम होणार एवढंच मानता येईल. कॅमेरामॅन दत्ता म्हाळसकर सोबत मी सचिन शिंदे, वडगाव maval.